शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण गुंडेवाडी परिसरात गुंडेवाडी गावचे प्रगतशील शेतकरी भाऊसो पाटील साहेब यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्लॉटची माहिती जाणून घेऊ. नमस्ते.
नमस्ते.
हा कुठल्या व्हरायटीचा प्लॉट आहे?
10,000 आहे.
10,001.
हां.
आता इथं आपलं टोटल क्षेत्र किती आहे ऊसाचं?
ऊसाचं क्षेत्र 10 एकर.
हां, आपण 5 एकरला केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हो हो.
बरं, तुम्हाला काय अनुभव आला आहे केरन टेक्नॉलॉजीचा?
नाही, चांगला आहे. फुटवा, ग्रोथ, जाडी.
फोटो. आता किती दिवसाचा ऊस आहे हो? 80 दिवसाचा आहे.
80 दिवसाची.
जवळपास 5 फूटपर्यंत उंची आहे, बरोबर?
हां हां.
आता याला फुटवा किती झालाय तर मोजून दाखवत आहे.
फुटवा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
हा 10,001 व्हरायटीचा ऊस आहे. 12 फुटवा आहेत.
12.
बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की 10,001 ऊस व्हरायटीला फुटवा निघत नाही लवकर.
नाही, चांगला निघाला.
चांगला निघालाय.
हो
आता बऱ्यापैकी आपल्या सगळ्या 5 एकरमध्ये 5 व्हरायटी आहेत, बरोबर?
होय होय. चार व्हरायटी.
हां, 10 किती व्हरायटी आहेत? 4.
चार चार व्हरायटी.
मग 4 व्हरायटीत सगळ्या प्लॉटला फुटवा एक नंबर आहे, काळोखी चांगली आहे, बरोबर?
चांगला आहे. हो हो हो. चांगलं.
आणि आता 10,001चं जवळपास हा किती एकर आहे?
ते दीड 60 गुंठे.
60 गुंठा आहे.
हं.
60 गुंठा सगळा प्लॉट एकसारखा आहे, बरोबर? टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे?